अरे रविराज साबळे, पाय रे माया वावरातली पयाटी लेका. <laughs> फवारा मारून राहिलो एकटाच, पाठीवर पंप घेऊन. पाण्याला कोण नाही आहे, एकटाच पाणी आणतो आणि एकटाच मारतो. तुरीवर फवारा मारून राहिलो. पाय कशी आहे तूर, पिवळी पिवळी धम आहे का नाही? पाय पाहिली काय? पाय कशी तूर आहे. लावशील काय नजर? <laughs> तर म्हटलं होतं ना कराडा मास्तरले नजर लावशील का म्हणून. लाव लाव राजा, पिकलं पाहिजे आपल्याला, बरोबर नाही काय? पिकाले पाहिजे राजा. पायटी पण साजरी नाही आहे. पाय पायटी पाय कशी आहे, पाहिली का पायटी? पाहिली? पाय पाय रे. तुमच्या मराठवाड्यातली शेती दाखवता आले का हो तुम्ही? चांगलं वावर आहे तुमच्याकडले, जमिनीले भाव चांगले आहे. आमच्याकडले खडले पा, पाय खडले, पाय खडले. तूर पा अशी आहे. एकटाच पाणी आणून राहिलो आणि एकटाच भरून राहिलो. तुला मजा वाटून राहिला असं नाही? पाय फवाराच मारून राहिलो अजून व्हायचा. हा चाललोच मी आता पाणी आणाले. कोपच्यात भरलेला एका ड्राम, एका ठिकाणी ड्राम भरलेला आहे. <coughs> एकटाच उचलतो आणि एकटाच मारतो. त्यासारखं राजा नोकर नाही आहे कोणी लावलं, त्या नोकर लावले आहे वावरातल्या कामासाठी मस्त. आणि मस्त तू एसीमध्ये बसतो राजा, व्हिडिओ काढतो आणि शेतकऱ्याबद्दल बोलतो. कधी पाठीवर पंप घेतला बे? कुयटी आहे का बस? पाठीवर पंप घ्या लागतील का? पाठीवर पंप घेऊन स्वतः पंप मारा लागते वावरात, तेव्हा म्हणा बा शेतकऱ्याचा पोरगा. पाय शेतीबद्दल तू माहिती देतो ना, तर ह्या पार्टीबद्दल सांग बरं तू. ही पार्टी कोण सोकली? अरे अरे साबळे, ही पार्टी कोण सोकली सांग बरं. हे पयाटी कोण सोकली ते सांग मले. कोण सोकली? कोण सोकली? काय कमी पडलेले? अबे याले पैसे कमी पडले, याले खत कमी पडला, याले औषध कमी पडलं, सगळ्या गोष्टी कमी पडल्या. कारण विदर्भातला शेतकरी मागासलेला ह्याच कारण आहे की इच्छाच मंत्री असन, इच्छाच मुख्यमंत्री असन, तरीही काहीच केल्या जात नाही. बघितलं काय? पाय पाय नुसतं तणकट आहे वावरात, नुसतं तणकट वाढलं, नुसतं तणकट वाढलं आहे राजा. काय सांगू, मॅट झालो. लोक कामाला येत नाही, लोक कामाला येत नाही राजा. स्वतःले पाणी आणावं लागते, स्वतःले पाठीवर घ्यावं लागते, एवढे गोणे घ्यावं लागते. रविराज साबळे काय सांगू तुले का? हे पाय तूर पाय, पाणी आणायला चाललो मी आता. टाकी झाली, अजून दोन तीन टाक्या राहिल्या मारायच्या. तर असं आहे, तुझ्यासारखं काम आहे का आपलं डॅशिंग? तू मस्त एसीत बसतं, चार चाकी गाडी आहे आणि तिथून फोकलटपणा करतं, आणि तिथून शेत ज्ञानाच्या गोष्टी करतं राजा.
है नाही काय? असे पाठीवर पंप घेऊन दाखव आणि मग म्हणून देव सांगन विचारण करन का नाही बा खरी रविराज साबळ्या पाठीवर पंप घेते. हा इस्त्रीचे कपडे आम्ही पण घाल घालू शकतो राजा, आम्ही पण चार चाकीत घुमू शकतो, पण हा हा उदा कोण करन? लोकांना बेवकूफ आम्ही पण बनवू शकतो, आहे नाही का? कारण तू लोकांच्या माता जगतं राजा, सोशल मीडियाच्या माता जगतं, पब्लिसिटी पाहण्यासाठी तू काहीही करतं, काहीही जग काहीही लोकांच्या म्हणजे शेतकऱ्याच्या मनाशी खेळतं. हे बाय इथून पाणी आणायला लागून राहिलं मला. हे बाय हा ड्राम भरला आहे दुसऱ्याच्या वावरात लावून, ड्राम भरला आहे. आता ठेवतो इथं टाकी. हे बाय औषध कोणतं मारू राहिलं सांगू काय? हे बाय हे बायविटा मारू राहिलो तुरीवर, आणि हे शेवळ्या आणल्या कीटकनाशक, ह्या मारू राहिलो राजा. तर काय सांगू तुले, कंडिशन लय बेकार आहे. स्वतःले पाण्याला लागून राहिलं, स्वतःला हे करायला लागून. हे ड्राम भरलाय ना, हे बाय स्वतःले पाण्याला लागून राहिलं, स्वतःले हे करा लागून राहिलं. काय सांगू तुले, पाय हे बा पाणी पाय. तुला तुला वाटतं रविराज साबळे चार चाकीत घुमणं, एसीच्या रूममध्ये राहणं, तिथं ॲपलचा फोन, तिथं ॲपलचा ढोमणं, तिथं सगळं एखादा थातूर मातूर त्या व्हिडिओ काढून राहिला, तिथं तू बकल बकल करून राहिला, शेतातल्या गोष्टी करून राहिला आणि नेत्यावर बोलून राहिला, नेत्यावर बोलून राहिला, त्याच्यावर बोलून राहिला. हे बोलणं सोपं जाते बे, पण करणं लय कठीण जाते ना. कळलं काय तुले? हे बोलणं सोपं जाते पण हे करणं कठीण जाते. तुले काय सांगू राहिलो मी? अबे तू किती काही सांगशील मला माहिती आहे ना, तू शेतकऱ्याच्या भरोश्यावर जगून राहिला. कळलं काय? थांब इथं फोन ठेवतो. तू शेतकऱ्याच्या भरोश्यावर जगून राहिला ले का? औषध टाकतो याच्यात, हा विसरून जाईन मी, नाही तर त्याच्यानं. कळलं काय? त्याच्यानं औषध विसरून जाईन मी टाकणं. तू शेतकऱ्याच्या भरोश्यावर जगून राहिला हे मला माहीत आहे. शेतकऱ्याच्या भरोश्यावर जगून राहिला तू. सोशल मीडियावरून पैसे भेटते तुले, त्या कधी स्वतः काही टाकी उचलली नाही आहे, काही नाही. तुला काय माहीत मजुरासारखं काम केलं त्या केलं काय? आ फक्त दाखवतं राजा असं तसं, टाकी उचलून पाय, मजुरासारखं काम करून पाय, मग म्हणून देव. काय राजा माणसा, काम करा लागते त्यासाठी, तेव्हा मजुराचं आणि शेतकऱ्याच्या भावना करते राजा. तू मस्त हे कपडे घालू दे ते कपडे घालू दे, हे करू दे ते करू दे, अशा होते काय? तू सांग मले, होते काय? आ आम्ही आमच्या वावरात म्हटलं आम्ही मजुरासारखं काम करतो.
मजुरांनी काम करतो, मजुरांनी, समजलं काय? स्वतः टाकी उचलतो, कोणी उचलाले नाही आहे. तू नोकर लावतो. मले कधी म्या- मले कधी दिसला नाही तू टाकी मारताना, फवारा मारताना, गोष्टी करताना, काही सांगताना. अबे भयाळ बुद्धी, ह्या गोष्टी सांगणं ते बरोबर आहे, तू सांगते बरोबर आहे. अबे करून तर दाखव. करून दाखवता काय तू? नाही करून दाखवत. आमची शेती पा, आम्ही दाखवतो आमची शेती. तुझ्या परीने तू शेती करतो, आमच्या परीने आम्ही शेती करतो. कळलं काय? पा आता कसं एकटा उचलतो का नाही, पा एकटा उचलतो का नाही. हे बाय, आ, बापरे, पाय एकटा उचलून आलो का नाही. पाय पाय एकटा उचलून उचलून कर आलो नाही काय. पाय समजलं काय? येले म्हणते कास्तकारी, येले म्हणते शेती करणं, येले कर लागते मेहनत, स्वतःच कर लागते सगळ्या गोष्टी. फकड फकड करणं लय होते. रविराज साबळे असं करत जा राजा, तेव्हा म्हणतो मी शेतकऱ्याचा पोरगा खरा आहे तू. चार चाकीत गाडीत व्हिडिओ काढून राहिला, शेतकऱ्याबद्दल बोलून राहिला आणि त्या दहा बाय बाराच्या रूममध्ये बोलून राहिला. हे फकल फकल कोणालाही कोणी करणं होते. एखादा माणूस असते ना, त्याले लेट समजत नाही, कोणी थोडी बोलू शकते. करून दाखव मग समजते देव. हे बा तूर, तुरीवर फवारा मारून राहिलो, झाट झाट तूर आहे, सडली तूर आहे, पयाटी काही धा धानावर नाही आहे, क्विंटलही कापूस नाही आला अजून. काय सांगू तुले मी, काहीच कापूस नाही. ते बाय पाच सहा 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 बोंड आहे. काय सांगू तुले, धानावरच पीक नाही आहे, तुझ्या धानावर पीक आहे म्हणून तू लोकांना दाखवतो. अबे तू त्या परीनं शेती करतो, मी माझ्या शेती करतो, कारण तुला शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा म्हणजे सोशल मीडियावरून पैसा येते. हा तुला सोशल मीडियावरून पैसा येते, त्याच्यानं तू उदत मत करतो. पण आम्ही नाही ना राजा तसं, समजलं काय? आम्ही शेतकरी आहे आणि आम्ही विदर्भातला शेतकरी आहे, त्या कारणामुळं मला सगळं पाहावं लागते राजा. तुझ्यासारखं नाही आहे, तुझ्यासारखं नाही आहे माय काम. तू कसं आहे, मजूर लावून करतो, स्वतः करत नाही. तू अंगाला धक्का लागू देत नाही. तू वावरातली काळी पडलेली मजुराजवळून उचलून घेतं, स्वतः उचलत नाही आणि ज्ञानाच्या गोष्टी सांगतं. समजलं काय? तर उदत माज कर तू अलग, कारण तू फक्त बोलू शकता, करू शकत नाही गायबान्या. कारण कसं असते रविराज, आपण बोलतो ना, बोललं जाते पण करणं लय मागात पडते. त्या कारणामुळं सांगतो राजा, समजलं काय रविराज? फॉरम मारून पाय मग समजन तुले, समजलं काय? जय जवान जय किसान.